नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबा षडरात्रोत्सव सुरू होत आहे. आपण कलश स्थापना कशी करायची आहे याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. खंडोबाचा षडरात्रोत्सव, ज्याला चंपाषष्ठी असेही म्हणतात, हा मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून षष्ठीपर्यंत साजरा केला जातो. कारण या दिवशी खंडोबाने मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध करून लोकांना त्यांच्या त्रासातून मुक्त केले. यामुळे खंडोबाच्या भक्तांना वाईटावर मिळालेल्या विजयाचे स्मरण व्हावे आणि खंडोबाच्या कृपेची प्राप्ती व्हावी यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रातील अनेकांचे खंडोबा हे कुलदैवत आहे, म्हणून अनेक कुटुंबे या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या कुलदैवताची विशेष पूजा करतात. भक्तांना खंडोबाच्या कृपेची प्राप्ती व्हावी म्हणून ते या उत्सवादरम्यान विशेष पूजा करतात आणि उपवास करतात. मार्तंड भैरव हे भगवान शिवाचे रौद्ररूप असून ते खंडोबा किंवा मल्हारी म्हणूनही ओळखले जातात. हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात.